Hello everybody. अरे असे अवाक होऊन काय बघताय माझ्याकडे सगळे? I am Shiva, Shiva Vaishnav Kadam, the owner of Shiva Industries and Textile.
Shiva, हे
एक मिनिट मैत्री, मी सांगतो हे कोण आहे आणि मी यांना बरोबर ओळखलं की नाही हे नंतर तुम्हाला सांगायचं.
बरं.
I think हे माझे मामा आहेत, भुजंग मामा. Am I right?
या.
<laughs> मामा. आणि ह्या सुजाता मामी ना?
अरे मीच तुझी सुजाता मामी, माझं गुणाचं लेकरू.
<laughs> मामी बरोबर ओळखलं मी तुम्हाला. And he Mandar, Mandar, my friend, my brother.
ते हो शिवा, या लास्ट वीक मध्ये आपल्या कंपनीला 2 करोड रुपयाचं प्रॉफिट झालं यार.
हो कॉंग्रॅच्युलेशन यार.
हो ना, Congratulations you also.
Excuse me, आपण
आपला वकील घोणेश्वर, ते जरा मला कोर्टात इमर्जन्सी काम निघालं, तर मला आता निघावं लागेल. हा.
Yes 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 yes, you can go.
अरे वा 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 शिवा, अरे तू तर सगळ्यांनाच ओळखलास. आता तू खूप लांबच्या प्रवासातून आलायस, थकलेला असेल, तेव्हा वर जा, फ्रेश हो आणि मस्त आराम कर.
चल, मी तुला रूम दाखवतो.
अगं पण मैत्री, माझा मामा कुठे आहे ग? माझा मन्या मामा कुठे आहे? दिसत नाही येतो. मामा, अरे हो मामा, मन्या मामा, अरे कुठे आहेस तू? मामा, अरे बस मी आलोय. मामा, अरे रडतोस कशाला? रडू नको, अगदी ठणठणीत आहे मी. बरं मामा, मी आराम करते. हा, अरे मामा, ही बाई कोण आहे रे? आणि हे काय, कशावर रडतेस तू? कोण आहेस तू? मैत्री, कोण आहे ही बाई?
आपल्या घरची मोलकरीण नाही.
हो ना.
देवा कधी माझं बाळ मला पाहिल, कधी कुशी मंदी माझ्या ते राहील, कधी आनंदान जवळ ते येईल, कधी आई म्हणून हाक मला देईल. देवा कधी माझं बाळ मला पाहिल, कधी कुशी मंदी माझ्या ते राहील, कधी आनंदान जवळ ते येईल, कधी आई म्हणून हाक मला देईल. कृष्णाची यशोदा तशी मी तुझी माई रे, तुझ्यासाठी राजसा जीव माझा जाई रे. बाळा मीच तुझी आई रे, बाळा मीच तुझी आई, बाळा मीच तुझी आई रे, बाळा मीच तुझी आई.
अरे परमेश्वरा, काय तुझा जगा वेगळा न्याय रे! अरे काय परिस्थिती आणून ठेवलास रे या बिचारीवरती. अरे या बिचारीने आपल्या सावत्र मुलासाठी काय काय नाही केलं, आणि तू आज आंधळा झालास का? तुला दिसत नाही? आज तोच मुलगा आपल्या आईला ओळखू शकत नाही. पण देवा, तुझं जर या जगामध्ये अस्तित्व असेल ना, तर तुला एक ना एक दिवस या माय लेकरांची ओळख पटवून द्यावी लागेल. तेव्हाच मी म्हणेन की तुझं अस्तित्व आहे, अन्यथा नाही, अन्यथा नाही.